हॅलो, हां बोला. मोगरा बोलते मी, मोगरा. हां बोला, जे असेल ते बोला. आग्रा हागरा नाही, मोगरा बोलते मी, मोगरा. आ, कोण वा? मी मोगरा हाय, फेमस आहे, तुम्हाला माहीत नाही काय? हां बोल बोल, काय म्हणणं आहे तुझं? तुम्ही सगळ्यासाठी केलं, लाडकी बहीण केली, लाडका भाऊ केला, लाडकं आमचं काय आहे? बाबा आता तुमच्यासाठी नेमकी काय योजना आणा? सगळ्यासाठी आणली, तुमच्यासाठी नेमकी कोणती योजना? आमच्यासाठी आणा ना आदला ना मधला. हे बघा कसं आहे, तुमची पूर्ण खात्री केल्याशिवाय तुमच्यावरती म्हणजे कोणती योजना आणू शकत नाही. आणि तुमच्या असे भेसळ घुसले घुसलेत ना खूप, कोणी पण येतं, साड्या नेसतं, काही पण करतं. जे चांगले आहेत, ओरिजिनल आहेत, त्यांना आम्ही चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत सरकारने. म्हणजे असे मिक्स आहेत त्याच्यामुळं आम्ही देत नाही. हाव का मग तुम्ही कोणते ओरिजिनल आहेत भाऊ? तुमची पण अजून कोर्टात केसच चालू आहे. तुम्ही खरे का खोटे आहे म्हणून तुम्हाला पण माहीत नाही. मोगरा असा असा हागरा करू नको असं. काय म्हणले भाऊ? अरे असा आग्रह करू नको. तुझ्यासाठी एखादी खास अशी योजना आणू आम्ही आणि तुमच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्हाला मतदान करा. खास मी आम्ही ओरिजिनल हे आहे, वाघ आहेत आम्ही. भाऊ योजना तुम्ही बहिणासाठी आणतान, भावासाठी आणतान, मतदान आम्हाला मागतान का? मोगराला मागतान का मतदान? अजिबात नाही. आम्ही मतदान करणारच नाही. आमच्या फायद्यासाठी काही हायच नाही, कुठं काहीच नाही आम्हाला. आ, वरून देवानी नाही दिलं, इकडून भावानी नाही दिलं, इथं मंत्र्यांनी नाही दिलं, मग आता आम्ही करायचं तरी काय करायचं? मोगरा.